नमस्कार मित्रांनो, आजकाल वाहनांची संख्या ही प्रचंड प्रमाणात वाढत चालली आहे. आता प्रत्येकजण स्वतःसाठी खाजगी वाहन खरेदी करत असतो आणि वाहन खरेदी करत असताना त्या वाहनाची कंपनी, मॉडेल, त्यानंतर कशाला जास्त महत्त्व दिले जात असेल तर ते म्हणजे वाहनाच्या कलरला. साहजिकपणे प्रत्येकाची कलर चॉईस ही वेगवेगळी असते आणि मार्केटमध्ये त्या कलरची वाहने अगदी सहजपणे मिळून जातात. परंतु कधी असा विचार केला आहे का की आपल्याला कलरमध्ये तर चॉईस मिळते, परंतु आपल्याला मिळणाऱ्या वाहनाच्या टायरचा कलर नेहमी काळाच का असतो? चला तर मग जाणून घेऊया. तसं बघायला गेलं तर टायर हा रब्बरपासून बनतो आणि नॅचरल रब्बरचा कलर हा पांढरा असतो. तर टायरचा कलर काळा का, तर याचेच कारण आज आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीच्या काळात ऑटोमोबाईल इंडस्ट्री हे पांढऱ्या रंगाचे टायर बनवत असत आणि तेही पूर्णतः नॅचरल रब्बरपासून. परंतु काही काळानंतर यात बदल करण्यात आला, कारण नॅचरल रबर हा मजबूत नसल्याकारणाने त्यापासून बनवले जाणारे टायर लवकर खराब होऊ लागले आणि म्हणूनच याचा उपाय म्हणून त्यात आणखीन मजबूती येण्यासाठी त्यामध्ये कार्बनचा उपयोग केला जाऊ लागला आणि त्याच कार्बनमुळे टायरला काळा रंग प्राप्त होऊ लागला. आजकाल जो टायर बनवला जातो त्यामध्ये 22% कार्बन, 31% मेटल व टेक्स्टाईल आणि 47% रब्बरचा उपयोग केला जातो. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.